जय वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ बोरदमध्ये कडकडीत बंद. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मंगेश पाटील. नंदुरबार येथील जय वळवी यांच्या दुर्दैवी हत्येच्या निषेधार्थ बोरद येथे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाने पुकारलेला बंद सप्टेंबर 20 रोजी पूर्णपणे यशस्वी झाला. कोणताही अनुचित प्रकार न घडता हा बंद शांततेत पार पडला. जय वळवी यांच्यावर हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे आणि चेतन चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी करत हा बंद पुकारण्यात आला होता. बोरद गावातील जनतेने आणि व्यापाऱ्यांनी या मागणीला पाठिंबा देत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बंदच्या आदल्याच दिवशी मुख्य बाजारपेठेत बंदचे आवाहन करणारे फलक लावण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत गावातील सर्व दुकाने आणि व्यापारी प्रतिष्ठाने दिवसभर बंद ठेवण्यात आली होती. दूध, मेडिकल, दवाखाने आणि भाजीपाला यांसारख्या अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार पूर्णपणे थांबले होते. ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे हा बंद शांततेत आणि यशस्वीपणे पार पडला. गावात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संध्याकाळी जय वळवी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी बिरसा मुंडा चौकापासून मुख्य बाजारपेठेपर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. समस्त आदिवासी समुदायाने या बंद आणि कॅन्डल मार्चमध्ये एकजूट दाखवली.